आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील भरणे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे खेडकडे जाणाऱ्या बसस्टॉपजवळ पडलेले खड्डे एक भारतीय भर पावसात बुजवत आहे. खेड तालुक्यातील महसूल विभाग असो, सार्वजनिक बांधकाम विभाग असो किंवा आरोग्य विभाग व अन्य सरकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी सर्वसामान्य नागरिकांना त्रास देण्याचं काम मोठ्या शिताफीने करत आहेत. सर्वसामान्य नागरिकांचा जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही गलेलठ्ठ पगार घेणार आणि आपली हौसमौज करणार, कारण आम्हाला नोकरी देवाने दिली आहे. प्रत्येक कार्यालयात देवाचे फोटो आहेत, कार्यालयासमोर देवालय आहेत, पण त्यांचा वापर फक्त स्वतःला फायदा फायदा कसा होईल यासाठी करताना आपण पाहतो. परंतु नऊ जून दुपारी दीड ते दोनच्या सुमारास एक देवदूत इतरांचे प्राण खड्ड्यात जाऊ पडून खड्ड्यामुळे जाऊ नये यासाठी आपली दुचा दुचाकी उभी करून बाजूला पडलेले सिमेंटचे पोते उचलून स्वतः खडी भरून खड्डा बुजवतो. हे दु दृश्य आपण पाहू शकता. आजही दुसऱ्याला दुखापत होऊ नये म्हणून स्वतःला त्रास होत असताना झगडणे हे आजच्या युगात अशी माणसे जिवंत आहे, यांच्यातच देव दडला आहे हे आपण समजायला पाहिजे. अशी माणसे जपली पाहिजेत तरच या देशाचा विकास होईल. खड्डे पडलेले दिसत असतानाही ते बुजवण्यासाठी प्रयत्न न करणारे अधिकारी व कर्मचारी या देशाचा विकास कधीच करू शकत नाही, हे आपल्याला समोर दिसून येत आहे.